वरोरा नगरपरिषदेचे माजी नगराध्यक्ष, भाजपचे माजी जिल्हा सचिव तसेच भाजप अल्पसंख्याक आघाडीचे माजी प्रदेश उपाध्यक्ष अहेतेशाम अली यांनी समर्थकांसह काँग्रेसमध्ये रविवारी पक्षप्रवेश केला. नागपूर येथील प्रेस क्लबमध्ये काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. अहेतेशाम अली यांच्यासह समर्थकांच्या काँग्रेस प्रवेश पक्षामुळे वरोरा भद्रावतीसह संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यात काँग्रेस पक्षाला बळ मिळणार असून खासदार प्रतिभा धानोरकर यांचे हात आणखी बळकट होणार आहेत.
वरोरा भद्रावती मतदारसंघातील काँग्रेस पक्षात प्रवेश करणारे सर्व शूरवीर कार्यकर्ता, आज मला माझ्या जुन्या पक्षात घरवापसी झाल्यानंतर खूप आनंद होत आहे आणि काहीच मागच्या एक वर्षापासून मी पक्षात यावं असा आग्रह होता आणि माझं सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये मन लागत नव्हतं, कारण ज्या विचारातून मी राजकारणात आलेलो आहो, सर्व धर्म समभाव, नफरत छोडो भारत जोडो, हे विचार मला तिथं घडत नव्हते आणि आज मला आनंद होत आहे की मी सर्व कार्यकर्ता काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे.